सगळ्याच लोकांना तुम्ही प्रत्यक्ष भेटू शकत नाही, पण status थ्रू तुम्ही सगळ्यांना भेटू शकता. तुमच्याबद्दल सगळी माहिती status थ्रू तुम्ही तुमची काळजी करणाऱ्या लोकांना देऊ शकता. जसं की तुम्ही जिवंत आहात की नाही, तुम्ही ह्या पृथ्वीवर आहात की निघून गेलेत मार्सवर, हं? आणि पृथ्वीवर राहत असाल तर पृथ्वी तलाच्या कोणत्या कानाकोपऱ्यात तुम्ही राहतायत, तुम्ही घरात राहतायत, तुम्ही झोपडीत राहतायत, तुम्ही गुहेत राहतायत की तुम्ही इग्लूमध्ये राहतायत, तुम्ही एकाचे दोन आहात झाले आहात की दोनाचे चार झाले आहात, तुम्ही जाड झाले आहात की तुम्ही बारीक झाले आहात, तुम्ही उपवास करता की नाही, तुम्ही देवपूजा करतात की नाही, उपवास करतात तर तुम्ही निर्जला उपवास करतात की मस्तपैकी उपवासाची थाळी सजवून त्याच्यावर ताव मारतात. इतक्या शंभर पोरांना रिजेक्ट करून ज्या पोराशी तुमचं लग्न करून दिलंय तो तुम्हाला बाहेर जेवायला घेऊन जातो की नाही, की रोज घरातच भाकरी ठोकायला लावतो? हं? तुम्ही रोज पिठलं भाकरी खाऊन दिवस काढतायत की कधी मधी पिझ्झा बर्गर पण खातायत? सारंगखेड्याच्या यात्रेला जाऊन फक्त पोळपाट लाटणे विकत घेताय की कधी मधी लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर पण जातायत? हे पण status थ्रू कळतं लोकांना. तुमचा बर्थडे कधी आहे, तुमची वेडिंग अॅनिव्हर्सरी कधी, तुमच्या घरातल्यांचे बर्थडे कधी, कोणाची वेडिंग अॅनिव्हर्सरी कधी आहे, तुम्ही रांगोळी काढतात की नाही, तुम्ही सणवार साजरे करतात की नाही, सणवाराच्या दिवशी तुम्ही नटून थटून तयार होतात की तसेच गाऊनमध्ये फिरत राहतात, हे पण status थ्रू कळतं. तुमच्या घरी सासरच्या माणसांना पण तुम्ही फिरकू देतात की फक्त माहेरच्या माणसांचे भरती घरात करून ठेवतात? तुमच्या मुलांना तुम्ही मुलंच बनून राहू देतात की कधीतरी त्यांना कुत्रा, मांजर, गाढव, मा माकड, बेडूक काहीतरी बनवून पाठवतात शाळेत? तुम्हाला काही नवीन मित्रमैत्रिणी बनले आहेत की नाही, तुम्ही काही नवीन पदार्थ बनवायचे शिकले आहात की नाही, रोज चढवतायत खिचडीचा झेंडा, हे सगळं काही status थ्रू माहिती पडतं. मग अशा पद्धतीने status ठेवलं की लोकांना तुमच्याबद्दल सगळी माहिती पडते, त्यांना तुमच्याबद्दल प्रश्न पडत नाही की ती सध्या काय करते, चिंता होत नाही की तिचं काय चाललं असेल, कसं चालली असेल बिचारी, चांगली राहत असेल की नाही, असं चिंता निवारण करणारं हे status सगळ्यांनीच ठेवलं पाहिजे. समजलं का?